आरोग्यासाठी महागडी औषधं आणि सप्लिमेंट्स घेण्यापेक्षा आपल्या पूर्वजांनी दिलेला एक अमूल्य वारसा तुम्हाला माहीत आहे का? तांब्याच्या भांड्यातील पाणी, ज्याला आयुर्वेद ताम्रजल म्हणतो, ते केवळ पाणी नसून एक नैसर्गिक अमृत आहे. आधुनिक विज्ञानही आता या प्राचीन परंपरेला ओलिगोडायनामिक शक्ती म्हणून मान्यता देऊ लागले. तांब्याच्या भांड्यात किमान 8 तास पाणी साठवल्यास त्यात तांब्याचे गुणधर्म मिसळतात. हे पाणी अँटीबॅक्टेरियल आणि दाहशामक असते. पचनशक्ती सुधारण्यापासून ते रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यापर्यंत ताम्रजल अत्यंत गुणकारी असते. शरीरातील मेलानिन वाढवून त्वचेचा पोत सुधारणं आणि थायरॉइड ग्रंथीचं कार्य सुरळीत ठेवणं ही तांब्याची प्रमुख कामं आहेत. विशेष म्हणजे मेंदूला अधिक वेगवान करण्यासाठी आणि सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी हे पाणी नैसर्गिक औषधासारखं काम करतं. कर्करोगाविरोधी गुणधर्मांमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती ही कमालीची वाढते. मात्र हे पाणी पिताना एक पथ्य पाळावं लागतं, ते म्हणजे दिवसभर तांब्याचं पाणी न पिता सकाळी आणि संध्याकाळीच ते घेणं जास्त फायदेशीर ठरतं. आजच्या फास्ट फूडच्या युगात पोटाचे विकार वाढले, तिथे तांब्याचं पाणी म्हणजे एक वरदानच आहे. लक्षात ठेवा, तांब्याची बाटली कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका आणि किमान 8 तास पाणी साठवून मगच प्या. निसर्ग आणि परंपरा यांची ही सांगड आपल्याला दीर्घायुष्य देऊ शकते. ही छोटीशी सवय तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते.